धुळे येथील मानाच्या खुनी गणपतीच्या मिरवणुकीत भजन म्हणणारे भाविक.
जोरात लावा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
श्री खुनी गणपतीची मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. परंपरेनुसार 130 वर्ष आज पूर्ण होत आहे. 1895 साली लोकमान्य टिळक यांच्या हस्ते, यांचे हस्तक खांबेडी गुरुजी यांच्या हस्ते या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. तेव्हापासून आजपर्यंत तीच परंपरा कायम आहे. ज्ञानबा तुकाराम जय घोषाने ताड मृदुंगच्या वाजंत्रीवर सर्व समाज बांधव व सार्वजनिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतात, म्हणून सार्वजनिक मानाचा गणपती नाव याला आहे. आणि धुळे शहरातला एक गाव एक गणपती अशी प्रथा पूर्वीपासून होती, ती आज मंडळाने कायम ठेवलेली आहे व अनेक कार्यक्रम होतात. सृष्टीचे भजनाचा मोठा भंडारा असतो व सर्व धुळे शहरातील नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिले जाते.
तुमचं नाव काय?
माझे नाव सुवालाल ढोले.
ढोले दादा की जय हो.